केसलवाडा/वाघ येथे ट्रॅक्टरची बॅटरी चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांवर लाखनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाखनी तालुक्यातील मातोश्री आश्रम केसलवाडा/वाघ येथे आरोपी प्रमोद बावनकुळे, यजाज सय्यद, मंगेश टिचकुले तिन्ही राहणार सावरी मुरमाडी, रमेश मेघराजानी राहणार लाखनी या चौघांनी दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता दरम्यान संगनमत करून मातोश्री आश्रममधील दलिराम गिरेपुंजे यांच्या मालकीचे महिंद्रा सरपंच ट्रॅक्टरची बॅटरी सुनामोका पाहून चोरून नेण्याचा प्रयत्न करताना किशोर हलमारे वय सत्तावन्न वर्षे राहणार सेलोटी यांना मिळून आल्याने फिर्यादी किशोर हलमारे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन लाखनी येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बावनकुळे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.